आजकाल सगळीकडे फक्त डेटा आणि डेटा, पण एवढा सगळा डेटा व्यवस्थित ठेवणं हे एक मोठं आव्हान आहे, नाही का? तर आजच्या या भागात आपण Entity-Relationship Model म्हणजेच ER मॉडेलबद्दल बोलणार आहोत. सोप्या भाषेत सांगायचं तर हा डेटाच्या जगासाठी एक आवश्यक ब्ल्यूप्रिंट आहे.
जरा विचार करा, समजा एका मोठ्या विद्यापीठातील सगळीच्या सगळी माहिती, म्हणजे विद्यार्थी, त्यांचे कोर्सेस, विभाग, हे सगळं व्यवस्थित करायचं काम तुमच्याकडे आलंय. कुठून सुरुवात करणार? हा सगळा पसारा कसा आवरायचा? याचं उत्तर अगदी सोपं आहे. सुरुवात होते एका ब्ल्यूप्रिंटने. बघा, जसं घर बांधण्याआधी एक आर्किटेक्ट त्याचा नकाशा म्हणजे ब्ल्यूप्रिंट बनवतो ना, अगदी तसंच डेटाबेस बनवण्याआधी आपण त्याचा एक वैचारिक नकाशा तयार करतो आणि याच नकाशाला ER Model असं म्हणतात.
तर आज आपण या सहा टप्प्यांमधून जाणार आहोत. आपण डेटाच्या ब्लूप्रिंटपासून सुरुवात करणार, मग Entities, Attributes, Relationships आणि Keys म्हणजे काय ते समजून घेणार आणि सगळ्यात शेवटी या सगळ्याला एकत्र जोडून एका डायग्रॅमपासून खरा डेटाबेस कसा तयार होतो हे बघणार आहोत. चला तर मग आपल्या पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया.
आपला पहिला टप्पा आहे डेटासाठी ब्लूप्रिंट. बघा, थेट कोड लिहायला किंवा टेबल बनवायला सुरुवात करण्याआधी एक पाऊल मागे येऊन विचार करणं महत्त्वाचं आहे. ER Model आपल्याला नेमकं हेच करायला मदत करतं. हे एक प्रकारचं कच्चं स्केच आहे, जे आपल्याला मोठ्या चित्रावर लक्ष केंद्रित करायला मदत करतं. म्हणजे आपल्या डेटामधले मुख्य घटक कोणते आहेत आणि ते एकमेकांशी कसे जोडलेले आहेत हे स्पष्ट करतं.
चला, आता आपल्या ब्लूप्रिंटचा पाया रचायला घेऊया. कोणत्याही गोष्टीमधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्यातल्या मूळ वस्तू. डेटाच्या जगात आपण ह्याच मूळ वस्तूंना Entities असं म्हणतो. आणखी सोपं सांगायचं झालं तर ह्या आपल्या कथेतील नावं आहेत. टेक्निकली सांगायचं तर एंटिटी म्हणजे अशी कोणतीही वस्तू किंवा संकल्पना जिला आपण स्वतंत्रपणे ओळखू शकतो. उदाहरणार्थ एक विद्यार्थी, एक गाडी किंवा अगदी एक कंपनी. तर सोप्या भाषेत Entities म्हणजे आपल्या डेटाबेसची नावं, जसं की विद्यार्थी किंवा कोर्स. या प्रत्यक्ष वस्तू असू शकतात, जसं की एखादी व्यक्ती, किंवा फक्त एक संकल्पना, जसं की एखादी कंपनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण डायग्रॅम बघू तेव्हा Entities नेहमी एका आयताकृती बॉक्समध्ये दिसतील. ठीक आहे, आता आपल्याकडे आपल्या डेटाच्या जगातली नावं म्हणजे Entities तर आहेत, पण फक्त विद्यार्थी किंवा कोर्स असं म्हणून तर चालणार नाही ना. आपल्याला त्यांच्याबद्दल अधिक माहिती हवी आहे आणि इथेच येतात Attributes, जे आपल्या डेटाबेसमधली विशेषणं म्हणून काम करतात.
ॲट्रिब्यूट म्हणजे एंटिटीचं वैशिष्ट्य. जर विद्यार्थी ही एक एंटिटी असेल तर त्याचं नाव, वय आणि पत्ता हे झाले त्याचे Attributes.
ॲट्रिब्यूट्सचे पण वेगवेगळे प्रकार आहेत बरं का. साधे म्हणजे ज्यांना आपण तोडू शकत नाही, जसं की वय. पण संयुक्त ॲट्रिब्यूट, जसं की पत्ता, आपल्याला सांगतं की याला आपण गल्ली, शहर अशा छोट्या भागांमध्ये विभागू शकतो, ज्यामुळे माहिती शोधणं सोपं होतं. काही बहुमूल्यवान असू शकतात, तर काही साधित, म्हणजे जे दुसऱ्या ॲट्रिब्यूटवरून काढले जातात. आणि डायग्रॅममध्ये हे सगळे तपशील आपल्याला अंडाकृती आकारात दिसतात. आतापर्यंत आपल्याकडे नावं म्हणजे Entities आणि विशेषणं म्हणजे ॲट्रिब्यूट्स आहेत. पण कोणतंही वाक्य पूर्ण व्हायला क्रियापदाची गरज असतेच ना? डेटाबेसमध्येही अगदी तसंच आहे. Relationships त्या क्रियापदांसारखं काम करतात, ज्या आपल्या वेगवेगळ्या एंटिटीजमध्ये संबंध जोडून कथेला एक अर्थ देतात. रिलेशनशिप म्हणजे दोन किंवा अधिक एंटिटीजमधला संबंध किंवा जोडणी. हे आपल्याला दाखवतं की ह्या Entities एकमेकांशी कशाप्रकारे जोडलेल्या आहेत.
Relationships आपल्याला सांगतात की Entities एकमेकांशी कशा वागतात. उदाहरणार्थ, एक विद्यार्थी एका कोर्समध्ये नोंदणी करतो. इथे नोंदणी करतो हीच रिलेशनशिप आहे. या संबंधांचे वेगवेगळे प्रकार असू शकतात आणि कधीकधी त्यांना स्वतःचे गुणधर्मही असतात, जसे की नोंदणीमध्ये मिळालेला ग्रेड. आणि डायग्राममध्ये हा संबंध नेहमी एका डायमंडने म्हणजे समभुज चौकोनाने दाखवला जातो.
आता आपण एका खूप खूप महत्त्वाच्या संकल्पनेकडे आलो आहोत. आपल्याकडे Entities आहेत, Relationships आहेत, पण प्रत्येक विद्यार्थी वेगळा आहे हे आपण कसं ठरवणार? किंवा एका विद्यार्थ्याला त्याच्या कोर्सशी अचूकपणे कसं जोडणार? याचं उत्तर आहे कीजमध्ये. याच आपल्या डेटाची ओळख आणि जोडणी अनलॉक करतात.
Primary Key म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी एक युनिक ओळख क्रमांक. जसं प्रत्येक विद्यार्थ्यासाठी एक युनिक स्टुडंट ID असतो. ही की खात्री करते की डेटाबेसमध्ये कोणताही गोंधळ होणार नाही. आणि हो, ER डायग्राममध्ये Primary Key नेहमी अधोरेखित केलेली असते.
आणि मग Foreign Key म्हणजे काय? ही एक अशी की आहे जी एका टेबलला दुसऱ्या टेबलशी जोडते. समजा ही दोन वेगवेगळ्या ब्लूप्रिंट्सना किंवा टेबल्सना एकत्र जोडणारी एक साखळीच आहे.
तर ह्या दोन्हींमधला फरक अगदी स्पष्ट आहे. Primary Key म्हणजे प्रत्येक रेकॉर्डसाठी एक युनिक ID, जो कोणताही गोंधळ होऊ देत नाही. तर Foreign Key म्हणजे दोन टेबल्सना जोडणारा एक पिन, जो त्यांच्यात संबंध निर्माण करतो. एक ओळख तयार करते, तर दुसरी त्या ओळखीच्या आधारावर एक दुवा स्थापित करते. चला, आता तो क्षण आला आहे जिथे आपण हे सगळे सुटे भाग एकत्र जोडणार आहोत. आपण Entities, Attributes, Relationships आणि Keys सगळं शिकलो. आता आपण बघूया की या वैचारिक ब्लूप्रिंटचं रूपांतर एका खऱ्याखुऱ्या चालणाऱ्या डेटाबेसमध्ये कसं होतं.
ER diagram काढणं खरं तर खूप सोपं आहे. सगळ्यात आधी विद्यार्थी आणि कोर्ससारख्या एंटिटीसाठी आयत काढा. मग त्यांचे गुणधर्म, जसं की स्टुडंट आयडीसाठी अंडाकृती जोडा आणि प्रायमरी कीला अधोरेखित करा. आणि शेवटी त्यांच्यातला संबंध, जसं की नोंदणी करतो, हे समभुज चौकोनाने जोडून टाका. बस, झाला की नाही तयार तुमच्या डेटाचा एक स्पष्ट व्हिज्युअल नकाशा?
आणि या डायग्रॅमवरून हे अगदी स्पष्ट होतं की प्रत्येक घटक पुढे जाऊन डेटाबेसमध्ये काय बनतो. एंटिटी बनते एक टेबल, ॲट्रिब्यूट बनतो एक कॉलम आणि रिलेशनशिप Foreign Key वापरून जोडली जाते. पाहिलं? अशा प्रकारे आपला वैचारिक नकाशा एका खऱ्या काम करणाऱ्या डेटाबेसमध्ये बदलतो.
चला, जाता जाता एकदा पटकन उजळणी करूया. Entities म्हणजे नामं, Attributes म्हणजे विशेषणं आणि Relationships म्हणजे क्रियापदं. Primary Key आपला युनिक आयडी आहे, Foreign Key एक दुवा आहे आणि डायग्राममध्ये आयत, अंडाकृती आणि समभुज चौकोन वापरले जातात. सोपं आहे की नाही?
तर आज आपण पाहिलं की डेटाची रचना करणं किती सोपं आणि तर्कशुद्ध असू शकतं. आता विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की हीच विचार करण्याची पद्धत वापरून आपण आपल्या आजूबाजूच्या इतर कोणत्या गुंतागुंतीच्या प्रणालींना, जसं की एखादी ई-कॉमर्स साईट किंवा लायब्ररीचं मॅनेजमेंट, सोप्या पद्धतीने मांडू शकतो. नक्की विचार करा.